आदिवासी कातकरी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी पाच नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबरपर्यंत सुरू असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या आत्मक्लेशाकडून आत्मनिर्धाराकडे या आंदोलनाचा दुसरा दिवस अतिशय उत्साहात आणि आदिवासी बचाव कातकरी बचाव आत्मनिर्धाराने पार पडत आहे. श्रमजीवींच्या हजारो आदिवासी स्त्री पुरुषांच्या, तरुण तरुणींच्या सहभागामुळे ठाणे शहरामध्ये या आंदोलनाला वेगळीच धार चढली आहे. आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न झाला असला तरी आत्मक्लेशाचा उपवास संपवून आत्मनिर्धाराचा दिवा हाती घेत श्रमजीवी संघटनेने लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला. पन्नास हजाराहून अधिक श्रमजीवींचे सभासद ठाणे शहरामध्ये जेवणासाठी लाकूड फट्टा घेऊन रॅली काढून ठाणे शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाला धडकले होते. संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पाच नोव्हेंबर रोजी दिवसभर उपोषण करून मौन पाळण्यात आलं. सायंकाळी सव्वा सहा वाजता आदिवासी बचाव कातकरी बचाव या संकल्पनेतून आत्मनिर्धाराचा दिवा लावून उपोषण थांबवण्यात आलं. यावेळेस ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील गावपाड्यात हजारो सभासदांनी घराबाहेर आणि अंगणात दिवे लावून अस्तित्व वाचवण्याचा आणि आत्मनिर्धाराचा संकल्प केला.